काल आम्ही पुण्याला गेलो होतो आणि तिथे नारायणपेठेत एक भन्नाट भजी खाल्ली, डिस्को भजी. नावच भन्नाट आहे की नाही? अगदी खमंग, कुरकुरीत आणि झणझणीत. त्या चवीचं काय सांगू. म्हणून आज तीच खास डिस्को मिरची भजी मी तुम्हाला घरच्या घरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया ही भन्नाट रेसिपी. ही मिरची मी काल रात्री बाजारातून घेतलेली आहे, अगदी ताजी आणि तिचा रंग बघा, हलका पोपटी हिरवा, म्हणजेच ही भाजीसाठीची खास मिरची आहे. या मिरच्या फार तिखट नसतात पण कुरकुरीत आणि चविष्ट लागतात. मी साधारण तेरा ते चौदा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी छान धुवून पुसून घेतल्या आहेत. आता आपण त्या कट करून घेणार आहोत. ही बघा, अशा प्रकारे मी उभी चीर पाडतोय, म्हणजे तेलात टाकल्यावर त्या फुटत नाही आणि व्यवस्थित शिजतातही. अशा प्रकारे मी सर्व मिरच्या कट करून घेतोय. आता भजीसाठी आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. तर एक मोठा बाउल घ्या आणि त्यामध्ये दोन कप बेसन घ्या. बेसन घेताना लक्षात ठेवा, ते आधी चाळून घ्यायचं, म्हणजे त्यात गुठळ्या राहत नाहीत आणि पीठ मऊ हलकं होतं. आता त्यात आपण टाकणार आहोत अर्धा चमचा ओवा. हा ओवा हातावर असं थोडा कुस्करून टाकायचं. असं केल्याने त्याचा छान सुगंध बाहेर येतो आणि भजीला एकदम झक्कास फ्लेवर मिळतो. यानंतर आपण टाकूया पाव चमचा मीठ आणि पाव चमचा सोडा. आता हे सगळं आधी कोरडं नीट चमच्याने मिक्स करून घ्या. त्यानंतर थोडं थोडं करून पाणी टाकत पीठ मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवा, हे पीठ पातळ नाही ठेवायचं, जाडसर ठेवायचं, म्हणजे मिरच्यांना त्याचं कोटिंग एकदम छान बसतं. ही बघा, अशा प्रकारे गुठळ्या नसलेलं घट्ट आणि स्मूथ पीठ तयार झालं की आपला बेस तयार होतो. आता पुढचं पाऊल म्हणजे तेल गरम करणं आणि आपल्या मिरच्यांना छानपणे या पिठात बुडवून तळणं. आता मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तळण्यासाठी तेल टाकत आहे. तेल आपण थोडं जास्तच घ्यायचं, कारण आपल्या मिरच्या मोठ्या आहेत आणि त्या व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजेत. तेल मध्यम आचेवर छान तापू द्या. तोवर आपण मिरच्या बेसनाच्या पिठात बुडवून कोटिंग करून घेऊया. ही बघा, अशी छान सगळी मिरची पूर्णपणे बेसनाच्या पिठाने झाकली गेली पाहिजे. कोटिंग जाडसर आणि समसमान लागलं की भजी सुंदर कुरकुरीत होते. आता तेल तापलं आहे तर एक एक करून मिरच्या सावकाश तेलात सोडूया. मिरच्या मोठ्या असल्यामुळे एकदम जास्त टाकायच्या नाहीत, चार ते पाच मिरच्या पुरेशा आहेत एका वेळेसाठी. त्या तळताना अगदी मध्यम आचेवर ठेवायची आहे. सुरुवातीला आपण मिरच्या पूर्ण फ्राय करायच्या नाहीत. जसं पिठाचं कोटिंग मिरचीला घट्ट पकडतं तसं झालं की त्या बाहेर काढून घ्यायच्या. ही बघा, अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या पहिल्यांदा हलक्या फ्राय करून घेतल्या आहेत. आता आपण मिरच्या या प्रकारे बघा तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण आधी घेतलेल्या मोठ्या मिरच्या आहेत ना, त्या पण अशा मध्यम आकाराच्या तुकड्यांमध्ये कट करायच्या आहेत. ना फार मोठे ना फार छोटे, म्हणजे तळताना एकसारखे कुरकुरीत होतील. या प्रकारे सगळ्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण तेलात भजी टाकायला सुरुवात करूया.
तेल मध्यम आचेवर गरम केलेलं आहे. तेल खूप जास्त तापू देऊ नका, नाहीतर बाहेरून लगेच काळं होतं आणि आतून शिजत नाही. आता गॅस थोडा लो करून एक एक मिरचीचे तुकडे सावकाश तेलात टाकूया. ही बघा, तळताना थोडं थोडं हलवून घ्या, म्हणजे मिरच्या एकमेकांना चिकटत नाहीत. आणि अगदी अशा आपण भाकरवडी किंवा बटाट्याची भजी तळतो तसंच मध्यम आचेवर तळायची आहेत. हळूहळू त्या मिरच्या सोनेरी रंगाच्या होत आहेत आणि वरून खमंग वास येतोय. हा बघा, एकदम कुरकुरीत आणि सोनसळी भजी तयार होत आहेत. आता या सगळ्या तळून झालेल्या मिरची मी बाहेर काढतो एका बाउलमध्ये. काय सुंदर दिसतायत ना, बाहेरून कुरकुरीत, आतून मऊ आणि झणझणीत, एकदम परफेक्ट डिस्को मिरची भजी. आता उरलेल्या सर्व मिरची भजी मी तळून घेत आहे. आता सर्व मिरची भजी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा किती छान सोनसळी आणि कुरकुरीत दिसतात. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, रंग आणि स्वाद दोन्हीसाठी अर्धा चमचा चाट मसाला, जेणेकरून त्या मिरच्यांना एकदम झक्कास चव येईल. आता या प्रकारे बाउल हलकासा उडवून घ्या, म्हणजे सगळ्या भाजींवर मसाला एकसारखा लागेल. प्रत्येक भजीवर लाल तिखट आणि चाट मसाला व्यवस्थित बसला की काय सांगू, अगदी पुण्यात मिळणारे डिस्को मिरची भजी तयार झाली आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी घरच्या घरी नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. अशाच भन्नाट आणि चवदार रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद आणि भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीत.